नारायण सुर्वे यांच्या जाहीरनामा कविता संग्रहामधील काही अशा कविता आहेत ज्या खरंच आवडतात, तुम्हाला पण आवडत असतील. तर अशा काही निवडक कविता पाहूया ज्याचा थोडासा रसस्वाद घ्यायचा बी प्रयत्न करूया. सुरुवात मग. तर सुरुवात करण्या अगोदर हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, मी अमोल तुमचं AnoKhi LiFeमध्ये स्वागत करतो. तर पहिली कविता आहे सूर्यकुलातील लोक. सर्व काही नाकारून माझे शब्द केव्हाच निघालेत, सर्व काही नाकारून माझे शब्द केव्हाच निघालेत, अजून तुझी आवराआवर झाली का नाही? या 19 ठिगळांचा आता कशाला विचार, ह्या 19 ठिगळांचा आता कशाला विचार, अजून तुझे फुले माळून झाली का नाही, अजून तुझी फुले माळून झाली का नाही. कशाला हवे कोठीला टाळे, कशाला हवी कोठीला टाळे, उघडीच ठेव दारे, अजून तुला इथला मोह सोडवत का नाही, अजून तुला इथला मोह सोडवत का नाही. ते रुद्राक्ष पोथ्या ते खुंटीवर टांगलेले देव, ते रुद्राक्ष पोथ्या ते खुंटीवर टांगलेले देव, कालच म्हणालेस कुणीही भलं केलेलं नाही, कालच म्हणालेस कुणीही भलं केलेलं नाही. मी लिहितोय दारावर मागल्यांसाठी शेवटचा उच्चार, मी लिहितोय दारांवर मागल्यासाठी शेवटचा उच्चार, सूर्यकुलातील लोकांना थांबणे माहीत नाही, सूर्यकुलातील लोकांना थांबणे माहीत नाही. खाली कशासाठी हवे नाव, खाली कशासाठी हवे नाव निनावे म्हणतील म्हणून, खाली कशासाठी हवे नाव निनावे म्हणतील म्हणून, आपल्या हातांचे ठसे पुरेसे का नाहीत, आपल्या हातांचे ठसे पुरेसे का नाहीत, अजून तुझी आवरावर झाली का नाही. आता या सगळ्या ओळ्यांमध्ये कवी सांगायचा काय प्रयत्न करतोय? जे समजून घ्यायचं ते समजलेलं आहे, जे पाहू शकतो ते पाहिलेलं आहे, ज्याचा आपण विचार करू शकतो ते पण केलेलं आहे. आणि हे सगळं समजून मी सांगतोय की आता इथून निघायला हवं. परंतु ते आपल्या पत्नीला सांगताना म्हणतात की मला तर कळते, परंतु तुझी आवरावर का झाली नाही? सगळं तर तुला माहीत आहे, हे सगळा संसार, इथं घडलेल्या सगळ्या गोष्टी, इथं असलेल्या इच्छा, अपेक्षा, मोह है ना, ज्या आपण पूर्तता करत नाहीत, मग आपण देवाकडे ओढ घेतो, मग त्यांनी पण आपलं काही भलं केलं नाहीत, हे आपल्याला माहीत आहे. पुढं जाणं हे आपलं काम आहे, पुढं गेलंच पाहिजे. आणि आपण हे जीवनामध्ये जे जे करायचा प्रयत्न करतो की आपलं नाव ठेवून जावं, नाव ठेवत जावं, काय करायचं आहे, आपल्या हाताचे ठसे पुरेसे नाहीत का, असा प्रश्न इथं कवी करतो. म्हणजे या कवितेमध्ये जो शीर्षक आहे सूर्यकुलातील लोक, समजून घेतल्यानंतर तिथं थांबायची गरज नाही आहे, तिथंच अटकायची गरज नाही आहे, तेच दुःख परत परत घ्यायची गरज नाही आहे. अशा प्रकारचा एक अर्थ इथं सूर्यकुलातील लोक या कवितेमध्ये पाहायला मिळतो. आपल्या परीनं बराच मोठा अर्थ काढता येतो, एका एका ओळीवर बऱ्याच गोष्टी बोलता येतात, परंतु आपल्याला बरंच पाहायचं आहे, काही आणखी कविता पण पाहायचं आहे. आता ही संवाद पण कविता खूप चांगली आहे, ती तुम्ही जरूर वाचू शकता. त्याच्यानंतर आणखी आयुष्य, हे आयुष्य पण आहे, ते आपण वाचूया. तूही आणखी उदासीन करणारच आहेस का? आयुष्याला प्रश्न आहे कुणाच्या बघा, है ना. ते म्हणतात तूही आणखीन उदासीनच करणार आहेस का, तर मग कठीण होईल कसं बसं आयुष्य ओढणं, हे लोडणं, थकणं, पुन्हा फिरून उभं राहणं. तर मग कठीण होईल कसं बसं आयुष्य लोडणं, ओढणं, थकणं, पुन्हा फिरून उभं राहणं. अगोदरच सर्वत्र धूळ भरलेले वारे, अगोदरच सर्वत्र धूळ भरलेले वारे, पाणी मिटावे तशी मिटलेली दारे, दिशाहीन चालणे थांबणे, वाटलं होतं परत कधी तर होईल सावरणे, वाटलं होतं परत कधी तर होईल सावरणं. झळाळेल दिवस, झळाळेल दिवस अश्राद्ध मी, तरी वाटलं न करताही असा एखादा पावेल नवस. थोडे थोडे वाटून घेऊ दुःख, थोडे सुखही, थोडे थोडे वाटून घेऊ दुःख, थोडे सुखही, वाटा सरळ होतील आणि पुन्हा आयुष्य घेईल वळणे, पुन्हा आयुष्य घेईल वळणे. पण तू आणखीनच उदासीन राहणार आहेस का? तूही आणखीनच उदासीन राहणार आहेस का? आयुष्यालाच प्रश्न आहे त्याच्यामध्ये. आयुष्यामध्ये असं वाटलं होतं की असतील काही गोष्टी घडतात, आपल्यानुसार होत नाहीत, समजत नाहीत, परंतु कधी ना कधी अशी संधी येईल, अशी एक जगण्याची मुभा मिळेल जिथं आपल्याला जगायला जसं पाहिजे तसं मिळेल. तर नाही झालं तसं. मी तशी एक श्रद्धा ठेवली पण होती, त्या आयुष्यामध्ये तसा विश्वास पण केला होता, मग देव असेल कुणी असेल मला काहीतरी मिळेल, दिवस नवस पावल, परत तसं काही घडलंच नाही. जीवनामध्ये तसं काही घडलंच नाहीच. आणि मी प्रयत्न करतोय पुन्हा उठण्याचा, पुन्हा सावरण्याचा, परंतु हे आयुष्य बार बार त्यांना उदासीनच करत आहेत. आणि ते म्हणतात तूही आणखी उदासीन, म्हणजे तुला सुद्धा कंटाळा आला का, तूही आणखी उदासीन राहणार आहेस का? तर अशा प्रकारचा हा आयुष्याला स्वतःला विचारलेला हा प्रश्न आहे. त्याच्यानंतर काय करावे ही कविता आहे. याचा अर्थ खूप चांगला आहे, आणखी असं नाही की मी फक्त थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतोय, है ना. काय करावे ही आणखी एक कविता आहे. पहा, आपल्या उदास रात्रीत माणसाने गाऊ नये तर काय करावे, आपल्या उदास रात्रीत माणसाने गाऊ नये तर काय करावे, स्वतःलाच हजारदा चाचपून घेऊ नये तर काय करावे, स्वतःलाच हजारदा चाचपून घेऊ नये तर काय करावे. दिवसाच्या खांद्यावर हात ठेवून वळतात पाये शहरातून, दिवसाच्या खांद्यावर हात ठेवून पाय वळतात शहरातून, वळतानाच जड झाले दोन गोष्टी सांगू नये तर काय करावे, वळतानाच जड झाले दोन गोष्टी सांगू नये तर काय करावे. टोपलीखाली चार दाणे टाकून बसलो होतो अस्वस्थ कोपऱ्यात, दारिद्र्य, आयुष्य, दुःख, गरिबी. टोपलीखाली चार दाणे टाकून बसलो होतो अस्वस्थ कोपऱ्यात, फक्त उन्हेच उतरून उडालीत. अशा वेळी काय करावे? या शहरावर, संस्कृतीवर, फुलांवर कसा उरावा विश्वास? या शहरावर, संस्कृतीवर, फुलांवर कसा उरावा विश्वास? भडाभडा चार तांबे ओतून मोकळे होऊ नये तर काय करावे? म्हणालोच ही पृथ्वी हिला केवळ जन्माला घालणेच ठाऊक आहे. म्हणालो ही पृथ्वी हिला केवळ जन्मालाच घालणे ठाऊक आहे. आपणच आपणाला सदैव साथ घालू नये तर काय करावे? काय करावे हा प्रश्न आहे कवितेमध्ये. दिवस आहे, जातो येतो, तेच तेच घडतंय जीवनामध्ये. आणि या उदासीपणा, या दुःखाला वारंवार माणूस तपासून पाहतो, पर परत तेच मिळते. दिवसाचं काम आहे, काम करतो, वापस येतो. मग काम करत असताना मग आपल्याला जे हवं आहे ते सांगायचं नाही तर काय करायचं? सगळीकडे दुःखच आहे, तरी थोडीशी गोष्ट आपल्याला स्वतः समजून सांगायचं नाही तर काय करायचं आहे? हे जीवन जे दिसतंय समोर, जे घडतंय, आता इथं नारायण सुर्वे हे स्वतः कामगार आहेत, त्याच्यामुळे जीवनामध्ये जे जे घडतंय त्यांना असं वाटतंय की इथं आता असं काहीच नाही आहे ज्याच्यामुळे काहीतरी वेगळं घडणार आहे. त्याच्यामुळे जे आहे ते सहन करून, जे समजून पुढं जायचं नाही तर काय करायचं? भडाभडा चार तांबे ओतून मोकळं होऊ नये तर काय करावे? इथं जन्म मिळालेला आहे, परंतु इथं साथ कोणी देणार नाही, त्याच्यामुळं आपणच आपली साथ द्यायची नाही तर काय करायचं? अशा प्रकारचा प्रश्न आणि ते स्वतःला विचारत आहेत. हे काय करावे ही त्यांची कविता. पुढची कविता हे डेकवर तुम्ही वाचू शकता. शिगवाला हे पण तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर त्या उदास रात्री हे पण चांगली आहे, सगळ्यात चांगल्या आहेत तशा, परंतु काही अशा विशेष जे आवडतात मला आणि तुम्ही म्हणसाल की आम्हाला आवडतात ते कोणते आहेत, तुम्ही वाचून पहा. ठीक आहे. हां, आणखी कोणती असेल बरं? कार्ल मार्क्सची थोडीच कविता आहे त्याच्यामध्ये. यानंतर पुढची कविता आहे पुढच्या युगांची सर्व दुःखे. काय आहे या कवितेमध्ये? आपण विसरू म्हणावे सगळे, विसरता येत नाही. असं होतं ना, आपल्याला वाटतं की हां झाले घडला, जाऊ द्या, विसरून जाऊया, परंतु ते काय म्हणतात, आपण विसरू म्हणावे सगळे, विसरता येत नाही, रोजचंच कथन करावा लागतो वृत्तांत, हे टळत नाही. रोजचंच आहे, तेच आहे, परत आहे त्याच्यामध्ये, परंतु हे टळत नाही. उधाणणारा समुद्र आणावा कैद करून तसा हा जीव. शब्द पाहूदान, इतके मनामध्ये काही ना काही घडत असतं, बेचैन आहे ना, एकदम अस्थिरता अशा प्रकारचं. उधाणणारा समुद्र आणावा कैद करून तसा हा जीव, किती समजावू त्याला, कसे घालावे पाळण कळत नाही. मनामध्ये चालणारे प्रश्न आहे ना, अनेक घडतात ना, हे असं का, ते तसं का, इथं असं तसं, म्हणजे हे कितीतरी उदाहरण चालतं, त्याला समजून सांगणं कठीण जातं. किती समजावू त्याला, कसे घालावे पालन कळत नाही.
छबीने घेऊन ऋतांचे सजतात बाजारात उरूस. छबीने घेऊन ऋतूंचे सजतात बाजारात उरूस, म्हणून गेलो फळकुटे, म्हणून घेऊन गेलो फळकुटे, तो तिथे जागाच नाही, तो तिथे जागाच नाही. तिथलेच विकत घेतले पिपाने, तिथलेच विकत घेतले पिपाने, लोळलो वाळूवर, आणखीन उदास होऊन परतलो का कळतच नाही. म्हणजे सगळं काही चांगलं होतं असं वाटलं है ना, मनासारखं केलं असं वाटलं, परंतु तिथं सुद्धा उदासीनपणाच दिसतोय आणखीन, है ना. उदास होऊन परतलो का कळतच नाही. पुन्हा रात्रीच खिडकीकडून वळताना दिसला चंद्र, पुन्हा रात्रीच खिडकीतून वळताना दिसला चंद्र, हडबडून उठलो, तो फारसा उत्सुक दिसलाच नाही, तो फारसा उत्सुक दिसलाच नाही. पुढच्या युगाची सर्वच दुःखे मीही भोगीन म्हणतो, पुढच्या युगांची सर्वच दुःखे मीही भोगीन म्हणतोय. आजच्या व्यथांना काय करावे कुणी सांगत नाही, आजच्या व्यथांना काय करावे कुणी सांगत नाही. तर अशा प्रकारची ही त्यांची कविता आहे पहा. त्याच्यानंतर ही चंद्रासाठी चार हिताच्या गोष्टी आहेत, झेप आहे, एका नव्या संघर्षात ही पण कविता आहे. थोडं थोडं आता ही पहा, कागा ग्रंथ गर्व, हे तर परीक्षेला पण विचारलेली परीक्षा ही आहे. भाकरीच्या पुढे कागा ग्रंथ गर्व आहे ना. शहाणपण बरेच शिकवतात, भगवद्गीता, रामायण, महाभारत, आणखी बरेच काहीतरी ते असतं ना. म्हणजे ते इतके ग्रंथ, एवढे महात्मे, इतके लोक, या सगळ्या गोष्टी चालत असतात त्याच्यामध्ये. त्यांनी प्रश्न करतात, भाकरी पुढे कागा ग्रंथ गर्व, ज्याचा मूळ प्रश्नच मिटला नाही, ज्याचा बेसिक प्रश्नच मिटला नाही, तिथं ग्रंथाची काय गरज आहे? नाहीच गरज आहे ना. एखाद्या भुकेल्या व्यक्तीला तुम्ही हातात ग्रंथ दिला तर त्याची भूक थांबणार आहे का? हां, भाकरीच्या पुढे कागा ग्रंथ गर्व, भोंगळे हे पर्व कशापायी, उगच कशापायी सांगायचं, भडीमार. भोवती रचावे ग्रंथाचे डोंगर है ना, भोवती रचावे ग्रंथाचे डोंगर, कुडावे अंतर सोललेले है ना. किती जरी तुम्ही मोठ्या गप्पा मारलात, काही जरी बोललात, मोक्ष मुक्ती शांती काही जरी बोललात, परंतु जोपर्यंत भाकर मिळत नाही या जीवाला, या शरीराला, तोपर्यंत हे मधलं सलतच राहतं. जाड परोट्यात झालो म्हणा शंड है ना, या सगळ्या है ना पुस्तकाच्या ह्याच्यामध्ये जाड परोट्यात झालो म्हणा शंड, आता कैचे बंड हे लोकी है ना. हेच लोक, इथल्याच गोष्टी, हेच कर्म आहे, आमचंच असंच आहे, याच्यामुळे ते काय करू देत नाहीत, यांना बंड वगैरे करू देत नाहीत. इथला जे विचारधारा आहे, भारतीय विचारधारा, हे का गरिबी का मिळाले तर तुमचे मागचे कर्म होते है ना. असं का जीवन होता तर तुमचं नशीबच तसं आहे, मागच्या जन्मी तुम्ही असंच केला होता है ना. जाट परोट्यात झालो म्हणा शंड, आता कैचे बंड ही लोकी, अनंताचे मना फळा आले ज्ञान, अनंताचे मना फळा आले ज्ञान, पररोटी विना व्यर्थ बाप्पा. भरपूर ज्ञान आहे परंतु पोट भागत नाहीये, ते व्यर्थ आहे है ना. संपलाच नाही भाकरीचा मार्ग, ग्रंथातील स्वर्ग कशापायी.
नकोय, काय गरज आहे त्या ग्रंथातल्या स्वर्गाची, आहे ना? स्वर्गात अप्सरा असेल, हे असेल, खायला असेल, नाना तऱ्हेच्या गोष्टी असेल. अरे इथं वास्तवात पोटातल्या आग बसू देत नाहीये आणि हा कशाला ग्रंथ सांगताय की हे आहे ते आहे. संपलाच नाही भाकरी, आमचा भाकरीचा मार्गच संपला नाही. ग्रंथातील स्वर्ग कशा पाहिजे. आता हे दुःख पण आहे, ही पण एक कविता आहे. तर अशा प्रकारच्या बऱ्याच कविता तुम्ही वाचू शकता, है ना. म्हणजे थोडक्यात की कविता संग्रह खूप चांगला आहे, बऱ्याच कविता आहेत ज्या आणखी पण सांगता येत. तर आणखी जर टाईम मिळाला तर पुढं पण याच्यातल्या आणखी कविता पाहायचा प्रयत्न करूया. तोपर्यंत एवढ्याच सफिशियंट आहेत आपल्यासाठी. ठीक आहे, इथंच थांबूया. तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.